नमस्कार. आज आपण अत्यंत महत्त्वाचा गंभीर विषयावर बोलत आहोत की लहान मुलांना मोबाईल देऊ नका. लहान मुलांना मोबाईलच्या आहारी जाऊ देऊ नका. वय वर्ष 6 महिन्यापासून तर 16 वर्षपर्यंतच्या मुलांना मोबाईलची सवय लावू नका. आपण आज पालक म्हणून जबाबदारी झटकण्यासाठी किंवा मुलांना बिझी करण्यासाठी हातात मोबाईल देऊन देतो आणि त्यांच्या मुलांना एक खूप वाईट ॲडिक्शन लागून जातं, व्यसन लागून जातं आणि मोबाईलशिवाय मुलं राहू शकत नाही. मुलांचा मोबाईलमुळे लहान मुलांना खूप मोठा परिणाम भोगावा लागणार आहे. जे मानसिक आरोग्यावरती परिणाम आहे, शारीरिक आरोग्यावरती परिणाम आहे, याच्या स्वभावावरती परिणाम आहे, चिडचिडपणा खूप वाढणार आहे, अभ्यासावरती मोठा परिणाम आहे, कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता होणार नाही आहे. असे अनेक साईड इफेक्ट्स या मोबाईलचे आहेत. त्याच्यामुळे सगळ्या पालकांना, सगळ्या मोठ्यांना, घरात कोणी असो, सगळ्यांना विनंती करतो की मायबापानो, कृपया करून या वाईट सवयी मुलांना लावू नका आणि मोबाईलपासून मुलांना लांब ठेवा. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की ही सवय कशी मोडेल, तर आपण घरी गेल्यावरती मुलांसमोर मोबाईल काढू नका, मोबाईल च्या जास्त संपर्कात राहू नका किंवा मोबाईल जास्त करून वापरू नका. मुलांसमोर मोबाईल लांब ठेवला तर ॲटोमॅटिकली मुलं ह्या मोबाईलपासून लांब राहतील. नंतरचं आहे सवयी. हे कसं असतं, मी बरंच बघितलं आहे, 6 महिन्याचं बाळ असो, 1 वर्षाचं बाळ असो, की जेवत नाही, मोबाईल दाखवून त्याचा असा खा खा. हे सवय लावू नका. भले जेवू नाही जेवला तरी चालेल, 2 दिवस जेवणार नाही, 3 दिवस जेवणार नाही, पण हे सवय मोडा, ही सवय लावू नका. आणि हळूहळू यांचा मुलांमध्ये चिडचिडपणा खूप वाढतो आहे, मनावरती खूप मोठा परिणाम होतो आहे आणि स्वभावावरती खूप मोठा परिणाम होतो आहे, ॲडिक्ट होऊन चालले. लहान मुलांचे मानसरोगतज्ञ आहे, पेडियाट्रिक सायकॅट्रिस्ट आहे, त्यांच्याकडे जास्तीत जास्त केसेस हे लहान मुलांना मोबाईल ॲडिक्शनमुळे झालेले आहेत. जास्त केसेस त्यांच्याकडे लहान मुलं जे येतात ना, सगळ्यांना मोबाईल ॲडिक्शनचं सवय असल्यामुळे डॉक्टरांकडे नंबर लावावा लागत आहेत आणि जे नको ह्या वयात आणि हानिकारक गोळ्यांचा सामना करावा लागत आहे, ते करूनसुद्धा कधी कधी मुलं हातात येत नाही. त्यानंतर कंटेंटचं बघता मुलं मोबाईलमध्ये हे आईवडिलांना माहीत नसतं. थोडे मोठे मुलं असतात, दुसरीचे, पहिलीचे, तिसरीचे मुलं असतात, ते बघितलं आहे अक्षरशः तक्रार करताना आईवडिलांना, पालकांना, की अतिशय घातक कंटेंट ते बघतात. तुम्हाला जर बघायचं असेल तुमच्या मुलाला तर क्रोममध्ये जा, ते 3 डॉट असतात तिथे क्लिक करा, हिस्ट्रीमध्ये बघा, अत्यंत विचित्र कंटेंट बघता. गेमिंगच्या आहारी मुलं जात आहेत आणि अशा विचित्र रील्सच्या आहारी मुलं जात आहेत, जेणेकरून तुम्ही ते विचारही करू शकत नाही. नंतर आहेत झोपताना कृपया करून आई वडिलांना विनंती आहे, तुमच्यासाठीही आणि लहान बाळांसाठीही खूप फायदेशीर अशी एक टीप आहे. महत्त्वाचे, मोबाईल उशीजवळ ठेवू नका, डोक्याजवळ ठेवू नका. डोक्यापासून 10 फुटाच्या अंतरापर्यंत मोबाईल ठेवा, जेणेकरून त्याचे रेडिएशन्स हे आपल्याला मेंदूपर्यंत पोचणार नाही आणि मेंदूला जे घातक असे रेडिएशन्स असतात त्याच्यामुळे ब्रेन ट्युमर आणि कॅन्सरसारखी गोष्टी होऊ शकतात. म्हणूनच विनंती आहे, पण पुन्हा विनंती आहे पालकांना, मोबाईल तुमच्या किंवा तुमच्या लहान मुलांच्या उशीजवळ, डोक्याजवळ ठेवू नका. डोक्यापासून 10 फूट अंतरावर मोबाईल ठेवावा ही विनंती. नंतर असं असं आहे की मुलांना मोबाईलच्या ऐवजी खेळण्याकडे, खेळण्या कूदण्याकडे, अभ्यासाकडे, वाचनाकडे, नवीन छंद वगैरे त्यांना लावा. मोबाईल हे किती शरीराला हानिकारक आहे ते सांगा. सांगण्याची पद्धत आहे ते तुम्हाला आपण एक पुढचे काही व्हिडिओज पॅरेंटिंगवर घेणार आहोत, त्या तुम्हाला मी सांगेल. तोपर्यंत चॅनल आपण सबस्क्राईब करून ठेवा. सांगण्याची पद्धत व्यवस्थित सांगा. मारून मुलं ऐकत नाहीत किंवा सुधरत नाहीत. त्यांचं काउन्सिलिंग त्यांच्या पद्धतीने तुम्ही जर घेतले मुलांना तर नक्कीच त्याचा मुलांना 100% फायदा होतो. आता याच्यामध्ये असं असतं की ऐकत नाही, ऐकत नाही, ऐकत नाही, पण जर तुम्ही मुलांना त्यांच्या भाषेतच जर प्रॉपर काउन्सिलिंग केलं, प्रॉपर समजून सांगितलं, ते मुलं नक्कीच ऐकतात. आणि जे पालक म्हणतात ऐकत नाही, ऐकत नाही, याचा अर्थ त्यांनी उशीर केलेला असतो. ही उशीर होऊ नये आणि ही वेळ कुठला आईवडिलांना पश्चाताप करायची वेळ आईवडिलांना येऊ नये, एवढी नक्की काळजी घ्या. आणि हे परत पुन्हा एकदा सांगतो, लहान मुलांना मोबाईलचं पासून लांब ठेवा, मोबाईलचं त्यांना व्यसन लावू देऊ नका. अतिशय घातक व्यसन आहे मोबाईलचं. त्यांच्या मानसिक आरोग्यावरती परिणाम होतो आहे, त्यांचा स्वभाव बदलतो आहे आणि कॉन्सन्ट्रेशन्स कमी होते आणि याचा शरीराला हानिकारकच आहे, डोळ्यांना बी त्याचा त्रास होतो आहे. तरी हे आजचा हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, शेअर करा आणि सगळ्यांना, लहान मुलांना, सोन्यासारखे लहान मुलं असतात, इमोशनल विषय आहे हा. लहान मुलं आपल्या काळजाचा तुकडा असतो. कुठल्याही आईवडिलांना वाटत नाही की आपल्या मुलांचं वाईट व्हावं किंवा वाईट याच्यात जावं. त्याच्यामुळे सावध राहा, जागरूक व्हा आणि अशा प्रकारे याची थोडीसं प्रयत्न सुरुवात करा आजपासून या गोष्टीला लांब ठेवायचं. आणि सोपा उपाय, तुम्ही मोबाईल पाहू नका घरात मुलांसमोर, ते बघणार नाही आणि हळूहळू हे परिणाम नक्कीच दिसेल, सकारात्मक परिणाम दिसेल अशी अपेक्षा करतो. आरोग्य राहा, शरीराची काळजी घ्या, आपल्यांची काळजी घ्या. नमस्कार, धन्यवाद.